नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या I English चॅनलवर. या लेसनमध्ये आपण These आणि Those मूलभूत नियम, मराठी अर्थ आणि दररोजच्या जीवनातील सोपी उदाहरणे पाहणार आहोत. चला तर आपण आपल्या लेसनला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण These या शब्दाचा वापर कसा करावा ते समजून घेऊयात. These दीजला मराठीत म्हणतात हे, ह्या, ही. दीजला मराठीत काय म्हणतात? हे, ह्या, ही. जेव्हा एकापेक्षा जास्त व्यक्ती, प्राणी किंवा वस्तू आपल्याजवळ असतात तेव्हा दीजचा वापर केला जातो. जेव्हा एकापेक्षा जास्त व्यक्ती, प्राणी किंवा वस्तू आपल्याजवळ असतात तेव्हा दीजचा वापर केला जातो. उदाहरणार्थ, These are pens. These are pens म्हणजे हे पेन आहेत. These are bags. These are bags म्हणजे ह्या पिशव्या आहेत. These are tables. These are tables म्हणजे ही टेबले आहेत. आता आपण Those या शब्दाचा वापर कसा करावा ते समजून घेऊयात. Those those या शब्दाला मराठीत म्हणतात ते, त्या, ती. Those या शब्दाला मराठीत काय म्हणतात? ते, त्या, ती. जेव्हा एकापेक्षा जास्त व्यक्ती, प्राणी किंवा वस्तू आपल्यापासून दूर असतात तेव्हा दोजचा वापर केला जातो. जेव्हा एकापेक्षा जास्त व्यक्ती, प्राणी किंवा वस्तू आपल्यापासून दूर असतात तेव्हा दोजचा वापर केला जातो. उदाहरणार्थ, Those are stars. Those are stars म्हणजे ते तारे आहेत. Those are boxes. Those are boxes म्हणजे त्या पेट्या आहेत. Those are trees. Those are trees म्हणजे ती झाडे आहेत. आता आपण काही नियम बघूयात. These आणि दॅट या शब्दानंतर वर्तमान काळात बी या क्रियापदाचे इज हे रूप वापरावे लागते. These आणि दॅट या शब्दानंतर वर्तमान काळात बी या क्रियापदाचे कोणते रूप वापरावे लागते? इज हे रूप वापरावे लागते. These आणि Those या शब्दानंतर बी या क्रियापदाचे आर हे रूप वापरले जाते. These आणि Those या शब्दानंतर बी या क्रियापदाचे कोणते रूप वापरावे लागते? आर हे रूप वापरावे लागते. उदाहरणार्थ, This is a dog. This is a dog म्हणजे हा कुत्रा आहे. That is a star. That is a star म्हणजे तो तारा आहे. These are dogs. These are dogs म्हणजे हे कुत्रे आहेत. Those are stars. Those are stars म्हणजे ते तारे आहेत. आता आपण These या शब्दाचा वापर केलेली काही अनेकवचनी वाक्य बघूयात. These are toys. These are toys म्हणजे ही खेळणी आहेत. These are boxes. These are boxes म्हणजे ह्या पेट्या आहेत. These are benches. These are benches म्हणजे ही बाके आहेत.
These are mangoes. These are mangoes म्हणजे हे आंबे आहेत. These are buses. These are buses म्हणजे ह्या बसगाड्या आहेत. These are chairs. These are chairs म्हणजे ह्या खुर्च्या आहेत. आता आपण those या शब्दाचा वापर केलेली काही अनेकवचनी वाक्य बघूयात. Those are beggars. Those are beggars म्हणजे ते भिकारी आहेत. Those are fans. Those are fans म्हणजे ते पंखे आहेत. Those are apples. Those are apples म्हणजे ती सफरचंद आहेत. Those are eagles. Those are eagles म्हणजे ते गरुड आहेत. Those are hills. Those are hills म्हणजे त्या टेकड्या आहेत. Those are houses. Those are houses म्हणजे ती घरे आहेत. तर मित्रांनो, आता तुम्हाला these आणि those यांचा फरक लक्षात आला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.